हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Madhurisrecipe Marathi मध्ये. आज आपण सर्वांच्याच आवडीचा आणि सर्वांच्याच घरामध्ये तयार होणारा असा पदार्थ बघणार आहोत. या रेसिपीला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते, जसे की चपातीचा भुगा, चुरमा, फोडणीची पोळी, चपातीचा चिवडा. तुमच्याकडे कोणत्या नावाने ओळखलं जाते हा पदार्थ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी सकाळी बनवलेल्या 2 ते 3 पोळ्या या ठिकाणी माझ्याकडे शिल्लक होत्या, त्यामुळे संध्याकाळी हलक्याशा भुकेसाठी पटकन तयार होणारा चपातीचा चुरमा किंवा भुगा. सर्व चपातीचे तुकडे असे बारीक करून घ्यायचे, खूप जास्त बारीकही नाही करायचे, मीडियम साईजमध्ये करायचे आणि मिक्सरच्या भांड्याला फिरवून घ्यायचं. वाव, खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि खूप पटकन आणि झटपट अशी होते. असा बारीक त्याचा भुगा तयार करून घ्यायचा आणि ताटामध्ये काढून घ्यायचा. पुन्हा उरलेल्या चपात्यांचे बारीक तुकडे करून मिक्सरच्या भांड्याला आपण फिरवून घेऊया. 10 ते 15 मिनिटात तयार होणारा चपातीचा चुरमा या ठिकाणी तुम्ही बघू शकता. सर्व चपाती मी या ठिकाणी बारीक अशा मिक्सरला फिरवून घेतले आहे आणि वरतून असं थोडंसं पाणी शिंपडून पाणी टाकून ओलसर करून घेत आहे. खूप जास्त प्रमाणात पाणी टाकायचं नाही, नाहीतर खूप जास्त भिजले जातील. हलकेसे ओले करून घ्यायचे, म्हणजे त्याने मऊसूत होतं अजून. तुम्ही बघू शकता मी खूप कमी प्रमाणात पाणी असं वरतून टाकून मिक्स करून घेत आहे. या ठिकाणी आपल्याला 2 बारीक चिरलेले कांदे, हिरवी मिरची, भरपूर अशी कोथिंबीर, भरपूर असा लसूण, कढीपत्ता आणि शेंगदाणे. या ठिकाणी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी, मोहरी छान फुलली की 1 चमचा जिरे, जिरेही व्यवस्थित फुलले पाहिजे. फुलले की मी हिरवी मिरची, लसूण असं छान मिक्सरला फिरवून घेतले आहे आणि जाडसर वाटण तयार करून घेतलेलं आहे. तेही आपण यामध्ये कांदा टाकून झाला, कांदा व्यवस्थित परतून झाला की मग आपण ते मिश्रण यामध्ये टाकणार आहोत. या ठिकाणी मी कांदा तेलामध्ये टाकून घेतलेला आहे. कांदा थोडासा लालसर रंग येईपर्यंत 1 ते 2 मिनिटं व्यवस्थित परतवून घ्यायचा. खायला खूप छान लागणारी अशी रेसिपी आहे.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता कांदा टाकल्यानंतर व्यवस्थित तेलामध्ये लालसर मऊसूत होईपर्यंत आपण परतवून घेतलेला आहे. कांदा परतून झाला की त्यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण असं जे बारीक करून जाडसर वाटण आहे ते यामध्ये टाकणार आहे. तुम्हाला जितपत तिखट आवडत असेल तुम्ही त्याप्रमाणे तिखट बनवू शकता. व्यवस्थित सर्व तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हिरवी मिरची, लसूण व्यवस्थित तेलामध्ये परतला जातो. तुम्ही बघू शकता एकदम छान असं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण शेंगदाणे तुम्ही आधीही तेलामध्ये टाकले तरी काही प्रॉब्लेम नाही, नंतरही टाकले तरी काही प्रॉब्लेम नाही. या ठिकाणी सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स झालं की त्यामध्ये हळद, हळद टाकल्यानंतर पुन्हा आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये मी हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी ठेवलेलं होतं, त्यामुळे मी लाल तिखट पण टाकणार आहे. तुम्ही जर हिरव्या मिरचीचं प्रमाण जास्त ठेवलं असेल तर लाल तिखट स्किप केलं तरी चालेल. या ठिकाणी लाल तिखट टाकल्यानंतर पोळीचं जे आपण भिजवून घेतलेली होती, पाणी शिंपडून पाणी टाकून त्या पोळीचा चुरमा आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. हिरवी मिरचीमध्येही केला तरी खूप छान लागतो, कारण त्यामध्ये लसूण असतं, लसूण पूर्ण पोळीला लसूणचा फ्लेवर येतो, त्यामुळे टेस्ट खूप छान लागते. या ठिकाणी मी थोडंसं नॉर्मल लाल तिखट टाकलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकायचं की नाही हे तुम्ही ठरवू शकता. तुम्ही बघू शकता रंग किती छान आलेला आहे. 4 ते 5 मिनिटे मी मीठ टाकून व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर वरतून भरपूर अशी कोथिंबीर, गरमागरम असा चपातीचा चुरमा, चपातीचा भुगा, तिखट चिवडा, भरपूर अशी नावं आहेत. तुमच्याकडे कोणत्या नावाने ओळखला जातो कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग डिशमध्ये सर्व करून घेऊया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता रंग किती छान आलेला आहे. गरमागरम जर खाल्ला ना खूप टेस्टी लागतो. वरतून असं थोडंसं लिंबू टाकायचं, खूप छान लागतो.
संध्याकाळी किंवा सकाळी सकाळी जरी तुम्ही नाश्त्यासाठी बनवला तरी खूप छान लागतो. या ठिकाणी वरतून अशी कोथिंबीर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. मस्त का स्वस्त राहा. Bye bye.